नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज अमावस्या आहे आणि अमावस्येची अशी आपल्याला कुंचमची पूजा करायची आहे. कुंचमच्या समोर आपल्याला पूर्ण दिव्याने सजावट करायची आहे. जर तुमच्याकडं कुंचम नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची फोटो, मूर्ती काहीही ठेवू शकता. फक्त कुंचमच्या जागी जसा कुंचम ठेवला आहे तसं महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवून सुद्धा तुम्हाला ही सगळी सजावट अशी करायची आहे. म्हणजे जे आपलं देवघर आहे, जी लक्ष्मी माता आहे ती पूर्णपणे आज आपल्याला उजळवायची आहे. लख प्रकाश आपल्याला तिथं करायचा आहे. त्यामुळं आपलं आयुष्यसुद्धा उजळून निघेल. आपल्या आयुष्यातील सुद्धा दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ही अशी पूजा करायची आहे आणि ही पूजा तुम्हाला दर अमावस्येला करायची आहे. बघा, आपण प्रत्येक वेळेस आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या घरातील प्रत्येक माणसाची प्रगती होण्यासाठी, आपलं आयुष्य आरोग्य चांगलं राहण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहावी. पैसा सगळ्यांकडं असतो नसतो, त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये सुद्धा पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपण भरपूर प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्या, पौर्णिमा, एखादा शुक्रवार किंवा महिन्यातून एखादी असं वेगळ्या पद्धतीनं छान आपण आपल्या कुंचमची पूजा करू शकतो. कुंचम म्हणजे ही एक जसं की श्री स्वामी समर्थ महाराज आहेत त्याचप्रमाणे ही कुंचमसुद्धा एक, जितके आपण सेवा करू त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. फक्त जी सेवा आहे ती मनोभावे करायची आहे, श्रद्धेने करायची आहे. तुम्हाला जास्त काही करता नाही आलं तरीसुद्धा चालेल. एकदम साधी पूजा करा. एका डिशमध्ये कुंचम ठेवा. अगदी 2 फुलं असतील तर 2 फुलं वाहा, फुलं नसतील तरीसुद्धा चालेल. कारण तुमचं तन मन ही देवी बघत असते. तुम्ही मनातून किती करता ही देवी बघत असते. फुलं आहेत नाहीत हे सगळं देवांना माहितीच असतं. त्यामुळं तुम्ही एकदम श्रद्धेने ही पूजा करू शकता. तर एका ताटामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कुंचम ठेवायचं आहे. अगदी जेवढं साहित्य तुमच्याकडे असेल तितकं साहित्य तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. हळदी कुंकू तर सगळ्यांच्या घरात असतंच असतं, तर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि श्रद्धेने हात जोडायचा आहे. आणि तुम्हाला अमावस्येच्या दिवशी फक्त श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ओम महालक्ष्मी देवी नमः किंवा कमलात्मक मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्र ह्याचं तुम्ही नित्यनेमाने दर शुक्रवारी नक्की पठण करा. अगदी तुम्ही काहीही नाही केलं, एक दिवा लावला तिच्या समोर आणि स्तोत्र जरी वाचले तर बघा तुम्हालाच तुमचा आत्मा जो आहे तो तुम्हाला शांत वाटेल. एकदम तुम्हाला असं चांगलं फील होईल. दिवसभर दिवस जो आहे तुमचा एकदम आनंदाचा जाईल आणि तुम्हाला नक्कीच काही ना काही चांगल्या बातम्या यायला सुरुवात होईल. घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होईल. जो तुमचे कोणाकडे पैसे येणं असेल तर ती सुद्धा बघा यायला सुरुवात होईल. तर असं आपल्याला अगदी श्रद्धेने करायचं आहे, थोडंसं करायचं पण श्रद्धेने करायचं आहे. तर बघा इथं असं आपलं ताट घेतलेलं आहे, त्याला हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर 5च्या कॉईन ठेवायचे आहेत किंवा तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही ठेवू शकता. अगदी नोटा जरी असतील तरी आपण जसे पान ठेवतो नागवेलीचे पानं त्याप्रमाणे आपल्याला पान नोटासुद्धा ठेवलं तरी चालत्यात. त्यानंतर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपल्या कुंचम जो आहे तो अगरबत्तीने पूर्ण फिरवायचा आहे, त्याच्यामध्ये जास्त धूर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुंचम भरायला सुरुवात करायची आहे. तर बघा असं आपल्याला हात वरती ठेवून तो जो धूर आहे तो पूर्ण आतमध्ये पसरला पाहिजे आणि त्यानंतर त्याचा जो वास आहे तो वास जाण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडा वेळ तो कुंचम जो आहे तो तसाच ठेवायचा आहे. पूर्ण धूर गेल्यानंतर आपल्याला तो कुंचम भरून घ्यायचा आहे. आता जिथं आपण कॉईन ठेवलेले आहेत त्याच ठिकाणी आपल्याला हा कुंचम ठेवायचा आहे. आणि दर शुक्रवारी आपण ज्याप्रमाणे भरतो त्याचप्रमाणे आपल्याला अगोदर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा तांदूळ टाकायचे आहेत. पूर्ण तांदळांना आपण कुंचम भरतो पण अक्षदा म्हणून थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं जी सोन्याची एखादी वस्तू असेल, अगदी छोट्या मणी जरी असलं तरी एखादी डब्बी किंवा पुडीमध्ये बांधून आपल्याला तो मणी सगळ्यात खालती ठेवायचा आहे. म्हणजे खाली पैसे, धन आणि त्याच्यावरती धान्य किंवा धन, सोनं आणि धान्य आपण जे भरतो ते धन धान्याने आपल्याला हा कुंचम पूर्ण भरून घ्यायचा आहे. तर बघा आता सगळ्या वस्तू इथं एक एक करत किंवा पाच पाच करत किंवा पूर्ण वस्तू एकदम किंवा दोन भागामध्ये जसे तुम्हाला स्तर लावता येतील, जसे तुम्हाला पसंत पडेल तसं तुम्ही तुमच्या मनानं करायचं आहे. कोणतंही आपल्या घरामध्ये बघा आपण आपल्या संसारासाठी कसं काय करायचं, कुठली वस्तू घ्यायची कुठली नाही असं सगळा विचार करतो. त्याचप्रमाणे कुंचमसुद्धा आपण कशाही प्रकारे भरला तरीसुद्धा चालतो. कुठली वस्तू खाली कुठली वस्तू वर असा त्याचा काहीही नियम नाही किंवा 2 वेळेस 5 वेळेस 10 वेळेस भरायचा असा सुद्धा का त्याचा काही नियम नाही. जसं आपल्याला भरणं शक्य असेल तेवढं भरायचं आहे. फक्त भरत असताना आपल्याला जो मंत्र येईल तो मंत्र म्हणायचा आहे. नाहीच तुम्हाला कुठलं येत नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवर सुद्धा लावून देऊ शकता आणि तुम्ही तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत का असेना पण तो कुंचम तुम्हाला भरायचा आहे. इतकंच आहे की कोणाला गप्पा मारत बोलायचं नाही किंवा घरामध्ये कोणाचं म्हणजे बाहेर कुठंच तुमचं जे मन आहे ते बाहेर नाही गेलं पाहिजे. अगदी घरामध्ये कोणी बोलत असतील त्यांच्याकडं लक्ष जातं, लेकरू एखादं झोपलेलं असेल कुणाचं म्हणजे काहीतरी घर म्हणल्यानंतर सगळ्यांच्या घरी काही ना काही असतंच, तर ते तिकडं इकडं तुमचं लक्ष नाही गेलं पाहिजे. इतकी सेवा तुम्ही श्रद्धेने करा, बघा तुम्हाला याचा रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच ताईंच्या छान कमेंट येतात, छान फळ मिळतंय त्यांना, खूप छान वाटतं हे ऐकून, कारण आपल्या हातून काहीतरी चांगलं काम आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणखीन एक सांगायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही कुंचम भरता त्यावेळेस एका हातानं भरायचा नाही, दोन्ही हातानं कुंचम भरायचं आहे. दोन्ही हातानं आपण जशी सुवासनीची ओटी भरतो त्याप्रमाणे आपल्याला हा कुंचम जो आहे तो भरायचा आहे. तर अशी श्रद्धेने तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच 100% मिळणार आहे. तुमचं कितीही मोठं तुमच्या डोक्यावर कर्ज असेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल किंवा काही अडीअडचणी असतील, नोकरीचे असेल, लग्नाचं असेल किंवा तुम्हाला घर घ्यायचं असेल, म्हणजे भरपूर माणूस म्हटल्यानंतर माणसाच्या मागे भरपूर संकट असतात, अडचणी असतात कुठलंही, तर तुम्ही अशीच सेवा दर शुक्रवारी किंवा कंटिन्यू 21 दिवससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर एका ताईचा प्रश्न होता, 21 दिवसाची सेवा करायची तर कुंचम रोज उचलायचा का? तर कुंचम रोज उचलायचा नाही. एका शुक्रवारी तुम्ही कुंचम हा पूर्ण भरलात, तुमची इच्छा असेल तर तुम्ही उचलू शकता किंवा नाही उचललं तरीसुद्धा चालतंय. तर 21 दिवस कुंचमची सेवा काय करायची आहे तुम्हाला, रोज हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर गुलाबाचं फूल एखादं किंवा गजरा व्हायचा आहे आणि तुम्ही जो संकल्प करणार आहात महालक्ष्मी अष्टक किंवा महालक्ष्मी स्तोत्र, तर हे 21 दिवस तुम्हाला कंटिन्यू वाचायचं आहे. एक दिवससुद्धा मध्ये गॅप न पाडता, एक दिवससुद्धा मध्ये अखंड न पाडता तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यासाठी ही 21 दिवसाची सेवा असं ह्याचं नाव आहे. तर तुम्हाला ही सेवा कुंचम रोज उचलून करायची नाही, तर तुम्ही एखादं स्तोत्र किंवा जर तुम्ही 108 वेळेस महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करते असा जरी संकल्प केलात तरीसुद्धा तुम्ही 21 दिवस रोज हळदी कुंकू व्हायचं, गजरा हा फूल व्हायचं आणि 21 दिवस तुम्ही एक माळ ओम महालक्ष्मी देवी नमा किंवा श्रीम किंवा नवार्णव मंत्र तुम्हाला जो शक्य असेल तो तुम्ही मंत्र म्हणू शकता. पण दर शुक्रवारी मात्र महालक्ष्मी स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक हे तुम्हाला पठण करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. आपण जितकं आपल्या तोंडानं त्यांचे मंत्र स्तोत्र म्हणतो त्याचं फळ आपल्याला जास्त मिळतं.
त्यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे ती एकदम श्रद्धेने, खरं सांगते तुम्हाला, मनातून सांगते, एकदम श्रद्धेने मनातून ही सेवा करा, तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की येईल. त्यानंतर आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये तूप असेल तर त्याचं लावा किंवा बाहेर तुपाच्या वाती मिळतात त्या तुम्ही मागवून त्यासुद्धा तुम्ही लावू शकता. तर बघा इथं तुपाच्या वाती आपल्याकडे सुद्धा आहेत आणि शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत. कोणाला जर डब्बा मागवणं शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा तूप असतं त्याच्यापासून वाती बनवून ठेवू शकता किंवा आपले साधी वात घालून त्याच्यामध्ये तूप घालून तसासुद्धा दिवा तुम्ही लावू शकता. तर बघा आता इथं दोन्ही साईडला दोन गजांत लक्ष्मी मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर पुढे हळदी कुंकवाच्या वाट्या ज्या छोट्या छोट्या आहेत, हळदी कुंकवासाठीच आहेत त्या, त्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला समोर एका मातीची प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला पंती ठेवायची आहे. हे बघा असं हे देवासाठीच खास आमचं तूप असतं. तुपाच्या वातीसुद्धा आहेत आणि खास देवासाठी एक डब्बा मागून ठेवतो, भरपूर दिवस चालतो. असं तुम्हाला हे तूप घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि दोन वातीची एक वात करून त्या मिठावरती तुम्हाला ही पंती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन लवंग टाकायचे आहेत किंवा एक असेल तरी चालेल, दोन वेलची, त्या भीमसेनी थोडं कापूर टाकायचा आहे आणि दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. तर दालचिनीचा तुकडा माझ्याकडं नव्हता कारण मी दालचिनी सगळी वाटून एकदम ठेवलेली होती. आता एवढ्या सकाळी जाणं दुकानात शक्य नव्हतं, त्याच्यामुळं मी पावडर त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुमच्याकडं जर पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला सगळ्या ज्या पंत्या लावलेल्या आहेत त्या पंत्यांची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सगळे जे दिवे आहेत ते दिवेसुद्धा आपल्याला लावून घ्यायचे आहेत. सगळे दिवे लावून घेतल्यानंतर मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे. ही पूजा करताना तुम्हाला कंटिन्यू श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही ही पूजा आहे ती कधीही करू शकता, पण संध्याकाळी हा मिठाचा जो दिवा आहे तो तुम्हाला संध्याकाळीच लावायचा आहे. 6:30 6च्या नंतर तुम्ही कधीही लावू शकता. ज्या वेळेस ही सगळं शांत होईल या पंतीमधील म्हणजे शांत लवकर होण्याच्या होईल अशा पद्धतीने त्याच्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. लवकर शांत झाल्यानंतर त्याच्यामधील जे साहित्य आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर थोडासा कापूर टाकायचा आहे आणि जी ती वात आहे ती वात त्याच्यामध्येच टाकायची आहे. आणि आपल्याकडं जी धूपदाणी असती, आपण ज्याच्यामध्ये धूप लावतो, कप धूप किंवा अशीच पण ती तुम्ही एका ताटामध्ये घ्यायचं आणि जो सगळं साहित्य आहे ते पेटवायचं आहे आणि पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. माझ्या घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, माझ्या घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, घरामध्ये कुठं दरिद्रता बसलेली असेल ते निघून जाऊ दे, माझ्या घरातील कोपरान कोपरा स्वच्छ होऊ दे, घरातील वास्तुपुरुष आहे तो शांत राहू दे, प्रत्येक कामामध्ये आम्हाला यश येऊ दे, असं आपल्याला म्हणजे तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि सगळीकडं फिरवून झाल्यानंतर जो धूर आहे तो सगळ्या घरानं फिरवल्यानंतर ती पंती जी आहे ती तुम्हाला देवघराच्या समोर ठेवा किंवा तुम्ही गॅलरीमध्ये ठेवा किंवा दाराच्या बाहेर ठेवा. जागा असेल तर दाराच्या बाहेर ठेवा, नसेल तर गॅलरीमध्ये किंवा कुठं तुम्हाला जागा असेल तिथं ठेवून देऊ शकता. मीठ आहे ती बेसिंगमध्ये सोडून द्यायचं आहे आणि ती थोडंसं जाळून सगळं जी उरलेली राख असेल ती तुम्हाला कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. आणि या पंत्या ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला स्वच्छ घासून पुसून हाय अशा ठेवून द्यायच्या आहेत, कारण नंतर आपल्याला ह्याच पंत्या परत कामाला येतात. तर ही झाली आजची कुंचमची आपली पूजा. तर ह्याच्यामध्ये आपण लवंग टाकलेली आहे, दालचिनी टाकलेली आहे, त्यानंतर भीमसेनी कापूर टाकले. हे सगळ्या वस्तू ज्या आहेत ते सुगंधित आहेत, म्हणजे सुगंध आपल्या घरामध्ये पसरवणारे आहेत, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करणारे आहेत. तर ह्या उपायामुळे बघा तुम्हाला नक्कीच काही ना काही पुढची अमावस्या येण्याच्या अगोदर तुम्हाला नक्की याचा रिझल्ट काही ना काही मिळेल. खूप चांगली ही सेवा आहे, प्रभावशाली सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघू शकता. तर आता एका ताईची, ताई आहेत का दादा आहेत मला नाही माहिती, त्यांनी कमेंट केलेली आहे. ते कमेंट मी शेवटच्या ह्याला लावते, व्हिडिओमधच्या नंतर न कमेंट लावते. तर त्यांची अशी कमेंट आहे की कुंचम कसा तयार झाला हे कुठल्या शास्त्रामध्ये आहे किंवा कुठल्या पोथी पुराणामध्ये आहे, काहीतरी असं मी व्यवस्थित एवढं वाचलं नाही, वाचून बी 2-3 दिवस झालेले आहेत. तर त्यांचं म्हणणं म्हणजे थोडक्यात काय, तर कुंचमचा जन्म कसा झाला असं त्यांना म्हणायचं असेल तर अगोदर ज्या ताईंचं कुंचममध्ये चांदीच्या वस्तू टाकण्याचं होतं तर त्यांनी व्हॉट्सअपला पण मला भरपूर मेसेज टाकलेले होते. त्यानंतर मी त्यांना कॉल केला, आमच्या दोघींचं व्यवस्थित बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यांना मग कळलं की काय आहे काय नाही. तर ह्यांना मी सांगितलेलं फोन करा, मी तुम्हाला सगळं सांगते, पण त्यांनी फोन नाही केला. तर मी त्यांना व्हिडिओमधून सांगेन, कुठलंही कार्य करताना देवाचं असो किंवा कुठलंही असो, बघा आता आपण घरामध्ये स्वयंपाक बनवतो, आपल्या घरामधील 4 माणसं खाणारे असतात, तर आपण किती मन लावून ते स्वयंपाक जो आहे ते स्त्रिया करत असतात. तुम्ही पुरुष लोक ऐकत असाल तर ते पण सांगते, तुम्ही जो कामावर जाता तर तुम्ही महिनाभर तुम्हाला काम केल्यानंतर पगार येतो, तर तुम्ही ती पगार तुम्हाला व्यवस्थित देण्यासाठी तुम्ही अगदी मन लावून त्या ठिकाणी काम करत असता. घरामध्ये स्त्रिया स्वयंपाक करत असतात. त्याचप्रमाणे कुठलंही आम्हाला देवांचं कुठलंही काम करत असताना त्याच्या मागचं पुढचं सगळं बघून बघून किंवा त्याचा अभ्यास करूनच आम्ही त्याच्यामध्ये पाऊल टाकलेलं असतं. कोणाला पैसा कमवायचा आहे त्यांनी फक्त पैशासाठी इकडली वस्तू आण, तिकडली वस्तू आण आणि विकायची असं चाललेलं असतं, पण तसं नाही. तर ह्याचा संबंध जो आहे तो तिरुपती बालाजी. तुम्हाला जर ह्याचं पुस्तक वाचता येत असेल तर मी ते पुस्तक तुम्हाला मागवून नक्की देईन, कारण हे पुस्तक आहे ते आंध्र प्रदेशमध्ये तेलुगूमध्ये पुस्तक आहे, म्हणजे ह्याची पोथी. आणि ज्या जोडप्यानं त्या तिरुपती बालाजी म्हणजे बालाजीला मागितलेलं होतं की मला देताही येईल, घेताही येईल, काम पडलं तर पिताही येईल, असं मला वचन द्या किंवा अशी मला एखादी वस्तू द्या ती माझ्या घरामध्ये कायम भरभराट येईल, तुम्ही दोघं माझ्या घरामध्ये वास्तव्यास आहात याची मला खात्री होईल. म्हणजे असं आहे बघा, आता प्रत्येक देवानी कोणता ना कोणता त्यांना भक्त प्रिय असतोच आणि ज्या वेळेस भक्त काहीतरी मागतो त्यावेळेस ते देवाला देणं भाग पडतं. त्यांची श्रद्धा महत्त्वाची असते, त्यांनी तेवढी त्यांची पूजा केलेली असते, त्यांची साधना केलेली असते. तर आणि कुंचम जो आहे तो लक्ष्मीचं रूप आहे. तर बालाजीची पहिली बायको जी आहे ती कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. ज्यावेळेस ती सोडून महालक्ष्मी कोल्हापूरला आलेली होती आणि बालाजीची आत्ता जी दुसरी बायको आहे तिचं नाव आहे पद्मावती. तर हा जो कुंचम आहे तो बालाजीला कोणी गेलेला असेल किंवा तुम्ही त्याची माहितीसुद्धा काढू शकता. बालाजीच्या तिथं बघा पायली आहे जी पैसे भरण्यासाठी, म्हणजे आपण जे लोक भक्त जातो ती त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पैसे टाकत असतो, तशी ती पायली असते. तसाच हा कुंचम आहे. आणि सांगायचं म्हटलं तर आम्ही एवढा अभ्यास करायचं, एवढं सगळं हे करायचं आणि तुमचं चांगलं होण्यासाठी मी भरपूर उपाय तापाय करतच असते. पण सगळीच माहिती जर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दिली तर ज्यांना ज्या कोण्या लोकांना ह्याची काहीच माहिती नाही ते फक्त कुंचम विकतात. त्या मी जे आहे ना सगळा अभ्यास करून सगळं कुठं काय कसं ह्याची माहिती सतत घेत असते. कुठली सेवा केल्यावर याचं काय फळ मिळतं किंवा कसा रिझल्ट येतो हे सुद्धा बघत असते. तर कसं आहे माहिती आहे का, आता माझ्याकडं कमीत कमी 3 वर्षे होऊन गेली कुंचम आणून आणि त्याचा मी भरपूर अभ्यास केलेला आहे. कुंचम कसा तयार झाला किंवा कुंचमचा जन्म कसा झाला याचा पूर्ण व्हिडिओ बनवायचा असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा. हा कुंचम स्वतः भगवान बालाजीने चिखलापासून तयार करून त्या वृद्ध जोडप्याला दिलेला होता आणि तिथून याची सुरुवात झालेली आहे. स्वतः भगवान बालाजीने त्या जोडप्याला दिलेला आशीर्वाद आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमी पडणार नाही. जे महालक्ष्मी आणि बालाजी जे भक्त होते त्यांनी मागतानाच अशी गोष्ट मागितली की तुम्ही दोघंही माझ्या घरामध्ये कायम असावं. कारण बघा, भगवान शंकर आणि माता पार्वती ह्यांचा अर्ध अंग असा एक फोटो आहे, तसाच ह्यांचा सुद्धा कुंचम तयार झालेला आहे. याची.